shri swami samarth मित्रांनो, घराजवळ चुकूनही ही 3 रोपे लावू नका, नाहीतर धनाचा नाश होतो. पाण्यासारखा पैसा वाया जातो. 90% लोकांना माहीत नाही की घराजवळ कोणती रोपं लावावीत व कोणती लावू नयेत. पिंपळाचे झाड घराच्या बाजूला लावू नये, यामुळे धनाची हानी होते. गुलाबाचे काटेरी रोप तुमचं आयुष्यसुद्धा काटेरी करेल. कढीपत्त्याचे रोप हे दारिद्र्य नष्ट करते. नमस्कार मित्रांनो, वनस्पतीशास्त्रामध्ये जी काही झाडे रोपे असतात त्या आपल्या जीवनामध्ये सुरू असलेल्या समस्यांना दूर करतात. धनप्राप्तीसाठी देखील आपली बरीच मदत करतात. झाडांच्या रूपामध्ये खूप दिव्य शक्तीचा वास असतो. या सगळ्या शक्ती आपल्या साक्षात विष्णूंचा वास असतो. विशेष करून पिंपळाच्या वृक्षामध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो. तसेच पिंपळाच्या वृक्षामध्ये सकारात्मकतेचा संचार जास्त आढळून येतो. त्यासोबत मित्रांनो, अशी काही उपयुक्त रोपे आहेत, जर ती तुमच्या घराच्या अंगणात लावली तर तुमच्या जीवनातील गरिबी, आर्थिक तंगी, नजरदोष, बाधा, आजार सर्व प्रकारच्या समस्या तात्काळ नष्ट करण्यास मदत करतात. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये सकारात्मकता येऊन आपण जास्तीत जास्त प्रगती करू शकतो आणि माता लक्ष्मी देवीसुद्धा आपल्या घरामध्ये सदैव वास करते. तशी रोपे तुम्ही तुमच्या अंगणात अवश्य लावावीत. ज्या दिवसापासून तुम्ही अशी रोपे तुमच्या घरासमोर लावाल त्याच दिवसापासून तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत व्हायला सुरुवात होईल. जर एखाद्या अत्यंत गरीब व्यक्तीने जरी ही रोपं लावली तरी सुद्धा तो धनवान आणि सुखसमृद्धीने मालामाल होईल. वनस्पतीशास्त्रानुसार काही उपयुक्त रोपांचा समावेश केल्यास आर्थिक लाभ तर होतोच, त्याचबरोबर घरामध्ये प्रसन्न वातावरण तयार होते. घरामध्ये तुळशी, मनी प्लांट, बेल इत्यादी रोपे देखील लावतात. तसेच घरामध्ये, घराच्या अंगणात कोणती रोपं लावायची नसतात. वास्तुशास्त्रानुसार अशा रोपांमुळे अशुभ घटना घडून येतात. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया कोणती 4 रोपे आहेत ज्या आपल्या घरासमोर चुकून सुद्धा लावायची नाहीत आणि कोणती 5 रोपे आहेत जी आपल्याला अंगणासमोर अवश्य लावायचे आहे, ज्यामुळे आपल्या घराची भरभराट होईल आणि आपली गरिबी मुळासकट निघून जाईल, घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. तर पुढे जाण्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये shri swami samarth मनापासून नक्की लिहा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ कमीत कमी 2 जणांना तरी शेअर करा. माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये धनाचा वर्षाव करेल.
1. शिवलिंगाचे रोप. प्राचीन घटनानुसार शिवलिंगाच्या रोपामध्ये भगवान शिव शंकराचे स्वरूप आहे. शिवलिंगाचे बीजाचे आकृती असते, ते शिवलिंगासारखे असते, त्यामुळे या रोपाला शिवलिंगाचे नाव दिले आहे. ज्या घरामध्ये शिवलिंगाचे रोप असते त्या व्यक्तीवर, त्याच्या कुटुंबियावर भगवान शिवशंकराची कृपा राहते आणि संपूर्ण कुटुंब सुख समृद्धी आनंदाने भरून जाते. त्याचबरोबर मित्रांनो, हे रोप ज्या घराच्या अंगणात लावलेले असते किंवा घराच्या आजूबाजूला असते तर त्या व्यक्तीच्या घरामध्ये धन धान्य सुख समृद्धी ऐश्वर वैभव नांदते. कारण या रोपाचे संरक्षण स्वयं शिवशंकराचे गण करतात आणि ज्या घरामध्ये हे रोप आढळते तिथे भगवान शिवशंकर स्वयं येऊन त्या घरातल्या गरिबीला, दारिद्र्याला, सर्व दृष्टीत समस्यांना, वादांना पूर्णपणे नष्ट करतात आणि जे काही दोष तुमच्या घराला लागलेले असतात ते तात्काळ नष्ट होतात. 2. मधुमालतीचे रोप. मधुमालतीचे रोप जो सुगंध असतो तो सुगंधापासून त्या कोणीही वाचू शकत नाही. मधुमालतीची माळ स्वयं महालक्ष्मी धारण करते. सर्व देवी देवता मधुमालतीच्या फुलांची माळ धारण करतात. मधुमालतीचे रोप ज्या ठिकाणी आढळते त्या ठिकाणी स्वयं माता लक्ष्मी सदैव वास करते. मित्रांनो, हे रोप तुमच्या अंगणात जर तुम्ही लावलं तर तुमच्या व्यक्तिगत जीवनाची प्रगती होते. त्या व्यक्तीचे नशीब बदलून आर्थिक समस्या देखील दूर होतात. त्याच्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी निर्माण होते. त्याचबरोबर मित्रांनो, घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्या घरातील सदस्यांना माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. ज्या काही नजरबाधा आहेत त्या देखील दूर होतात. सोबतच मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरासमोर कढीपत्त्याचे रोप देखील लावू शकता. कढीपत्त्याचे रोप कुठेही अगदी सहजपणे मिळते. या रोपाला लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. या रोपाच्या पानांचा सुगंध शनी, राहू आणि केतू यांना अत्यंत प्रिय आहे. यामुळे ते या रोपाला लावल्यामुळे आपल्यावर नेहमी प्रसन्न होतात आणि आपले अडलेली नडलेली सर्व कामे होत राहतात. कोणत्याही कामामध्ये कोणत्याच अडचणी येत नाहीत आणि आपल्या घराची प्रगती लवकर होते. 4. कनेरीचे रोप. वनस्पती शास्त्रानुसार कनेरीचे रोप हे पवित्र पुष्परोप मानले जाते. हे रोप अतिशय लाभदायी असते. मित्रांनो, प्राचीन काळामध्ये कनेरी रोपाला सोन्या इतका मान देण्यात आला आहे. जर एखाद्या व्यक्तीने एक कनेरीच्या फुलाची माळ भगवान श्री गणेशांना धारण केली तर त्या व्यक्तीची गरिबी क्षणातच नष्ट होते आणि सर्व मागील जन्माचे दोष समाप्त होतात. सोबतच कनेरीचे रोप आहे, जर तुम्ही तुमच्या घराच्या अंगणात किंवा घरामध्ये लावले तर स्वयं भगवान शिवशंकरांना बोलावले असे मानले जाते. या रोपाला सुद्धा भगवान शिवशंकराचे स्वरूप मानले जाते.
या रोपामध्ये सर्व देवी देवतांची शक्ती समाविष्ट आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, कनेरीचे रोप लावल्याने स्वयं श्री गणेशा व्यक्तीच्या घरामध्ये गरिबी नष्ट करतात. जिथे कनेरीचे रोप लावले जाते तिथे धनसंपत्ती स्वयं खेचली जाते आणि सोन्या चांदीसारखा पैसा घरामध्ये येऊन तुमच्या घराची बरकत व्हायला सुरुवात होते. तसेच तुमच्या घराच्या सुखसमृद्धीची धनसंपत्तीची सुद्धा वाढ होते. तर मित्रांनो, ही काही रोपे जी आहेत ते तुम्ही आपल्या घराच्या अंगणामध्ये आवर्जून लावावेत. आता आपण जाणून घेऊया की कोणती रोपे आहेत जी आपण चुकून सुद्धा लावायची नाहीत. या रोपांमुळे आपले जीवन अतिशय कष्टदायी बनते, त्यामुळे या रोपांना कटाक्षाने लावू नये असे निर्बंध दिले गेले आहेत. 1. मंदार रोप. मित्रांनो, अनेकांच्या घरात मंदार हे रोप लावलेले आढळते. हे रोप घरामध्ये लावू नये. वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की या रोपामधून दुधासारखा सफेद पदार्थ निघतो. अशी रोपे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवतात, त्यामुळे अशी रोपं घरामध्ये किंवा घरासमोर लावायची नसतात. 2. खजूरचे रोप. काही लोक घराच्या सजावटीसाठी खजुरासारख्या रोपांना लावतात, परंतु खजुराच्या रोपांना कधीही आपल्या घरामध्ये आसपास सुद्धा लावू नये. ही रोपं लावल्यामुळे आर्थिक तंगी येऊ शकते, तसेच आपल्या घरातील सदस्यांची प्रगती आणि उन्नती खंडित होते. पिंपळाचे रोप. बरेचसे लोक पिंपळाचे रोप लावत नाही, पण किती वेळा पावसाळ्याच्या दिवसात आपल्या घराच्या आसपासच्या परिसरात किंवा घराला लागूनच कुठेतरी भिंतीला पिंपळाचे रोप आपोआपच उगवून येते. काही लोक पिंपळाचे रोप शुभ म्हणून तसेच राहू देतात, परंतु मित्रांनो, हे योग्य नाही, कारण वास्तुशास्त्रानुसार पिंपळाचे रोप हे घराच्या अंगणात किंवा आजूबाजूला चुकून सुद्धा लावू नये. हे रोप लावल्याने जीवनामध्ये धनाची हानी होऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुमच्या घरी पिंपळाचे रोप स्वतःहून आले असेल तर त्या रोपाची पूजा प्रार्थना करून प्रेमभावाने त्या रोपाला काढून टाका. कोणत्याही मंदिराच्या पवित्र परिसरात ते तिथे जाऊन ते रोप लावा. 4. काटेरी रोपं. काटेरी रोपं मित्रांनो, ज्या रोपाच्या फांद्यांना काटे असतात अशी रोपे चुकून सुद्धा तुमच्या घराच्या आसपास लावायची नसतात. तुमच्या घराच्या परिसरात अशी रोपे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आणतात, गरिबी दारिद्र्यता निर्माण करतात. तुम्ही गुलाबाचे रोप जर लावू इच्छिता तर रोपाला घराच्या अंगणाऐवजी तुम्ही तुमच्या घराच्या छतावर वरच्या भागामध्ये लावू शकता, कुंडीमध्ये लावू शकता. घराच्या अगदी समोर अशी काटेरी झाडं चुकून सुद्धा लावू नका.
अन्य काटेरी रोपे देखील तुमच्या घराच्या अंगणात लावू नयेत. त्याचबरोबर मित्रांनो, बरेच लोक आपल्या घराची सुंदरता वाढवण्यासाठी नागपणीचे रोप आणतात. मात्र शास्त्रानुसार घरामध्ये असे काटेरी रोप लावण्यास सक्त मनाई आहे. अशी रोपं लावल्याने घरामध्ये भांडणं, क्लेश सतत निर्माण होतात. तसेच मित्रांनो, अनेक लोक बाबुळाचे रोप चांगली सावली देते म्हणून लावत असतात. अशी रोपं आवर्जून ठेवली जातात, म्हणून अशी रोपं घरासमोर ठेवू नयेत, कारण बाबुळाचे रोप घरासमोर ठेवणे टाळावे. यामुळे आपल्या घरामध्ये सतत वाद निर्माण होतात. चिंचेचे रोप. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार चिंचेचे रोप घरामध्ये किंवा गार्डनमध्ये लावू नये, कारण चिंचेचे रोप हे घराच्या आसपास असणे अशुभ मानले जाते. वनस्पतीशास्त्रानुसार व वास्तुशास्त्रानुसार ज्या लोकांच्या घराच्या आसपास चिंचेचे रोप अगदी जवळ असते तिथे राहणाऱ्या लोकांच्या जीवनात अनेक समस्या व अडचणी येऊ लागतात. आपल्या घरातील सदस्यांना अनेक रोग आणि आजारांना सामोरे जावे लागते. चिंचेच्या झाडाची सावली जर घरावर पडत असेल तर द्वारवेध निर्माण होतो. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक लोक घराच्या परिसरात बोराची रोपं देखील लावतात, कारण बोर खाण्यासाठी अत्यंत चविष्ट लागते. परंतु घरामध्ये किंवा घराच्या अंगणात बोराचे रोप लावल्याने आपल्या कार्यामध्ये सतत अडचणी येतात, कारण बोराच्या रोपांना सुद्धा काटे असतात. असे काटेरी रोपं अजिबात लावू नये. तर मित्रांनो, अशी काही रोपं आहेत जी तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा घराच्या अंगणामध्ये अजिबात लावू नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच जास्तीत जास्त व्यक्तींना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.